क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
क्रांतिज्योती महात्मा फुल्यांचा. क्रांतिज्योती महात्मा फुल्यांचा. क्रांतिज्योती महात्मा फुल्यांचा.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा. आज क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती उत्सवानिमित्त माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे बुवा चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली, जिल्हा मुख्य महासचिव सुभाषजी मोरे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा रेखा सकटे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सुनीता येवले, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष आशुतोष वाघमोडे, कोरेगाव तालुकाध्यक्ष पैलवान प्रशांत उबाळे आमचे माने बंधू क्रांती सूर्याला अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालो. पण आज नाविन्यपूर्ण गोष्ट म्हणजे या ठिकाणी चिमुकल्या लहान मुली, शाळकरी मुली क्रांती सूर्यांच्या समोर रांगोळी काढत आहेत. पुन्हा एकदा बाळा तुम्हाला आठवण झाली, क्रांती ज्योतिबा म्हटले होते, विद्या विना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. माणूस शिकला नाही तर आपला विनाश होणार आहे आणि माणूस शिकला तर प्रगती होणार आहे. आज तुम्ही सगळ्यांनी रांगोळी काढताय, खऱ्या अर्थानं तुम्ही सावित्रीबाईंच्या लेकी आहात, भविष्यातल्या सावित्री तुम्ही आहे. त्यामुळे तुमच्यासह क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंना आणि सावित्रीबाई फुलेंना RPIच्या वतीने आम्ही शतशः नमन करतो. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा. स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलवंत बहुजन बालक कुळवाडी भूषण श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराज की जय!